आहे. आज आहे 13 जून 2025. आज देखील महाराष्ट्रात दुपारी 3च्या नंतर, दुपारनंतर राज्यात ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे. म्हणून ज्यांचा कापूस लागवड करायची तर तुम्ही करू शकता, पेरणी करायची असेल तर करू शकता, कारण की जमिनीमध्ये खूप ओलं आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. पेरलेलं 100% उगवतं, याच्यावर हे लक्ष देता. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळ्या विभागामध्ये 17 जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि सगळ्यांच्या पेरण्या देखील होणार आहेत, लागवडी देखील होणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर आजमध्ये दुपार 3च्या नंतर, आता ऊन असेल पण 3च्या नंतर लगेच विजेच्या कडकडासह पाऊस येणार आहे. शेतकऱ्यांना हे अनुभवाचे बोल म्हणून सांगत आहे. पण राज्यात मात्र आज 13 जून पासून ते 17 जून पर्यंत दररोज भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे. कुठं ओढे नाले वाहणारा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. माझ्या सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत एकही शेतकरी पेरणीपासून वंचित राहणार नाही. मी पहिल्यापासूनच सांगत होतो की यावर्षी जूनच्या शेवटच्या आठवड्यात महाराष्ट्रातले सगळे शेतकरी सोयाबीन पेरायलेले दिसतील, कापूस लागवायला दिसतील, असा 1 जानेवारीला अंदाज मी दिलेला होता.
गणेश पाटील यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.